परिषदेचे 7 गट, 14 गण आणि तब्बल 115 गावांचा श्रीगोंदा मतदारसंघ दरवेळी सुपर हॉट ठरतो. यावेळी ही तीच परिस्थिती राहणार आहे. मात्र यंदा पहिल्यांदा रणरागिणीला आमदार होण्याची संधीही मिळण्याची शक्यता आहे. श्रीगोंद्याचं राजकारण जरा बेरकीच. येथे गटावाईज नेते आहेत. साखर कारखानदारी, शिक्षण संस्था, सोसायट्या हे श्रीगोंद्यातील सगळ्याच निवडणुकांचे मुख्य प्रवाह ठरतात. साखर सम्राटाभोवतीच तालुक्याचे राजकारण फिरत असले तरी घनश्याम शेलार, बाबासाहेब भोस, बाळासाहेब नाहटा, सचिन जगताप यांचाही पगडा तालुक्यातील राजकारणावर राहिला आहे. याच मतदारसंघात यावेळी महिलेला आमदार होण्याची संधी कशी आहे, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. 10 वर्षापूर्वी तालुक्यातील एकाच आडनावाच्या 3 भूमिपुत्रांना एकाच वेळी आमदार होण्याची संधी मिळाली होती. त्यात बनपिंपरीच्या जगताप कुटुंबातील दोघे तर कुकडीचे सर्वेसर्वा राहुल जगताप यांचा समावेश होता. बनपिंपरी हे मूळ गाव असलेले संग्राम जगताप हे नगर शहरातून तर त्यांचे वडील अरुण जगताप हे त्यावेळी विधान परिषदेचे आमदार झाले होते. राहुल जगताप यांनीही बबनराव पाचपुते यांचा पराभव करत त्यांची 6 पंचवार्षिक असलेली एक हाती सत्ता हिसकावली होती. मात्र त्याच्या पुढच्याच वर्षी पाचपुतेंनी पुन्हा गतवैभव मिळवत सत्ता काबीज केली. यावर्षीही पाचपुते जगताप या दोन्ही कुटुंबात तगडी फाईट होण्याची शक्यता होती. परंतु अजितदादा गटात गेलेल्या अनुराधा नागवडे यांचा मूड पाहता श्रीगोंद्याच्या निवडणुकीत नवा ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. पिंपळगाव पिसा, कोळगाव, मांडवगण, आढळगाव, बेलवंडी, लिंपणगाव आणि काष्टी या जिल्हा परिषदेच्या 7 गटात वेगवेगळ्या नेत्यांची चलती आहे. पाचपुते, नागवडे, जगताप, शेलार, भोस, नाहटा हे नावे गेल्या कित्येक वर्षापासून आपापले कार्यकर्ते सांभाळून आहेत. पाचपुते कुटुंबात दुफळी झाल्यानंतर युवा नेते साजन पाचपुते हे 7वे नाव सध्या तालुक्यात दखलपात्र झाले आहे. आता हे सर्व नेते आमदारकीच्या तोडीचे आहेत. हे नेते कोणत्या पक्षात आहे यापेक्षा कोणाबरोबर आहेत यावर हार जीत ठरते. कोणतीही निवडणूक एकतर्फी कधीच होत नाही. विजय हा काठावरचाच असतो. नागवडे, पाचपुते, जगताप या साखर सम्राटांनीच गेल्या 50 वर्षात येथे आमदारकी भोगली. यावेळी येथे महिला आमदार होण्याची शक्यता जास्त वाटते. त्याची अनेक कारणे आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे अनुराधा नागवडे यांचा सध्याचा मूड. कित्येक वर्षे काँग्रेसमध्ये राहिल्यानंतर काही दिवसापूर्वी नागवडे दाम्पत्य अजितदादांच्या राष्ट्रवादीत आले. पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमात अजितदादा व विद्यमान आमदार बबनराव पाचपुते यांसमोरच नागवडेंनी विधानसभेला उभे राहणार असल्याचे सांगून टाकले. स्टेजवर असलेल्या पाचपुतेंची गोची झाली. मात्र त्यांनी यावर भाष्य करणे टाळले. वेळेला हिशोब चुकते करायचे हा या तालुक्यातील नेत्यांचा स्वभाव. त्यामुळे विरोधात कोण यापेक्षा आपल्याला उभं राहायचे हे कित्येकांचा आधीच ठरलेलं आहे. पाचपुते हे स्टँडिंग आमदार असल्याने ते उभे राहणारच. राहिला प्रश्न तो जगताप, शेलार किंवा अन्य इच्छुकांचा. आता आपण येऊ हेडिंगला सांगितलेल्या मुद्द्याकडे.
हेडिंग आहे महिला आमदाराला संधी. तर ती संधी कशी हे आपण पाहू. बबनराव पाचपुते सध्या आजारी आहेत, त्यामुळे यावेळी भाजप त्यांच्याऐवजी दुसऱ्या चेहऱ्याला संधी देण्याच्या चर्चा आहेत. पाचपुते यांचा अनुभव पाहता ही संधी त्यांच्याच कुटुंबातील सदस्याला मिळण्याची शक्यता सर्वाधिक आहे. आता विरोधात अनुराधा नागवडे असतील तर साहजिकच पाचपुते यांच्या धर्मपत्नी प्रतिभा पाचपुते यांना संधी मिळण्याचे चान्सेस वाढतात. भाजपही तसाच विचार करू शकतो. बावनकुळे, फडणवीस यांच्याशी असलेले पाचपुते कुटुंबाचे संबंध पाहता प्रतिभाताई यांना तिकीट मिळू शकते. आता पुढच्या इच्छुकांचे पाहू. नागवडे व पाचपुते यांच्याखेरीज इच्छुकांच्या यादीत तिसरे महत्त्वाचे नाव आहे ते म्हणजे माजी आमदार राहुल जगताप यांचे. गेल्या वेळी थांबलो मात्र यावेळी माघार नाही असे जगतापांच्या कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. सोशल मीडियावरही जगताप समर्थक विधानसभेची तयारी करताना दिसत आहेत. त्यामुळे जर अनुराधा नागवडे व प्रतिभा पाचपुते या दोन्ही महिला उमेदवार उभ्या राहिल्या तर राहुल जगताप ही स्वतः उभे राहण्याऐवजी प्रणोती जगताप यांना पुढे करू शकतात. विशेष म्हणजे अनुराधा नागवडे, प्रतिभा पाचपुते व प्रणोती जगताप या तिघीही तालुक्याच्या राजकारणात गेल्या कित्येक वर्षापासून ॲक्टिव्ह आहेत. त्यांचे स्वतःचे नेटवर्क व फॅन फॉलोअर्स आहेत. आता प्रश्न राहतो तो घनश्याम शेलार यांचा. आता एवढ्या महिला उभ्या राहणार असतील तर शेलार यावेळी थांबण्याच्या शक्यता वाढतात. याशिवाय काकांच्या हातून ग्रामपंचायत हिसकावून घेणाऱ्या जॉईंट किलर म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या साजन पाचपुते यांचीही तालुक्यात चर्चा आहे. आमदारकीला काका विरुद्ध पुतण्यास लढत होईल असे साजन यांचे कार्यकर्ते आजही म्हणतायत. मग त्यावेळी साजन यांच्या मातोश्री सुनंदा यांचा ऐनवेळी विचार होऊ शकतो. पण या सगळ्या जर तरच्या गोष्टी आहेत. विधानसभेला अजून 6 महिन्याचा अवघे आहे. तोपर्यंत पुलाखालून बरेच पाणी वाहून जाणार आहे. मात्र यावेळी तालुक्यातील महिलेला आमदार होण्याची शक्यताही सर्वात जास्त वाटते. श्रीगोंद्यात पहिल्यांदा महिला आमदार होईल का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.